या साहित्य विश्वामध्ये दोन तुकाराम होऊन गेले. एकतर अभंगाच्या माध्यमातून त्यांनी जो विद्रोह आणि बंड केला असे तुकाराम महाराज, आणि साहित्याच्या माध्यमातून जो बंड केला ते आमचे अण्णाभाऊ साठे. मित्र हो, अण्णाभाऊ साठे यांचा मुंबई अत्यंत घरची गरीब परिस्थिती, घरी तुम्हाला माहिती आहे की गाव पुसावर राहणारी ही जात होती आणि अण्णाभाऊ साठेंना पोटासाठी आपलं घर सोडावं लागलं. वाटेगाव ते मुंबई हा ते तीनशे मैलाचा प्रवास अण्णाभाऊ साठे यांनी पायी केलेला आहे. म्हणजे पोटाची खळगी भरण्यासाठी, पोटाच्या भुकेसाठी त्यांना हे गाव सोडावं लागलं. खरं तर या दरम्यान अण्णाभाऊ साठेंनी मिळेल ते काम केलं आणि आपल्याला माहिती आहे की अण्णाभाऊ साठेंनी केवळ दीड दिवसाची शाळा शिकलेली आहे आणि एखादा व्यक्ती कुठल्याही महाविद्यालयात न जाता, कुठल्याही विद्यापीठ न, न जाता एखाद्या हिमालयाच्या डोंगरा एवढं साहित्य निर्माण करतो, त्यांच्या बुद्धिमत्तेला खरं तर आपण सलाम केला पाहिजे. तर अशा पद्धतीनं अण्णाभाऊ साठे यांनी मुंबईशी त्यांचा तिथे गेल्यानंतर त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे कामं करावं लागेल, ओझे वाहण्याचं काम करावं लागलं, खाणीत काम करावं लागलं. अशा प्रकारचे वेगवेगळे कामं करत असताना निश्चितच त्यांचा या कामगार संघटनेशी संबंध आला आणि लेबर कॅम्प कॅम्पमध्ये त्या कामगार संघटनेशी संबंध आल्यानंतर पुढे अण्णाभाऊ लिहू लागले. खरं तर अण्णाभाऊंनी सोळाव्या वर्षापासून लिहायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे ज्या माणस म्हणजे त्यांना केवळ दीड दिवसाची शाळा शिकायला मिळाली किंवा शाळेमध्ये ते बसलेही नाही, म्हणजे त्या काळात ते अक्षर शत्रू असणारा हा माणूस हा अक्षर निर्माता झालेला आहे. म्हणजे अशा पद्धतीनं जगाच्या पाठीवर साहित्य रत्न आणि साहित्य सम्राट अशी उपाधी लागणारा अण्णाभाऊ हे एकमेव साहित्यिक होते असं मला गर्वानं सांगावं वाटतं. अशा पद्धतीने मी तुम्हाला सांगलं की केवळ पंधरा वर्ष अण्णाभाऊ साठेंनी लेखन केले. म्हणजे अण्णाभाऊ साठे यांनी साहित्यातील सर्व साहित्य प्रकार हाताळलेले आहेत. साहित्यिक असा आहे की ज्यांनी साहित्याचे सगळे साहित्य प्रकार हाताळले आहेत. खरं तर तुम्हाला साहित्य म्हणजे काय असतं की साहित्य कसं लिहिलं पाहिजे, साहित्यात काय अपेक्षित आहे. एकीकडचा साहित्यिक वर्ग लिहायचा की दिवस माथ्यावर आला आणि चला जाऊ आपण बिगी बिगी न्याहारीला. म्हणजे पुण्या मुंबई सारख्या ठिकाणी एखाद्या एसी रूम मध्ये राहून आपण साहित्य लिहित असताना आपल्याला सूर्य डोक्यावर आल्यानंतर न्याहारीला जातात का, हे असे लिहिणारे साहित्य. आणि दुसरीकडे आपले अण्णाभाऊ हे सांगतात की, आणि सगळ्यात महत्वाचं मी तुम्हाला सांगतो की अण्णाभाऊ साठे हे एकमेव साहित्यिक होते की लिहिताना मी काय लिहितो हे प्रथम सांगून लिहिणारे होते. अण्णाभाऊ साठे यांनी सांगितले की मी मी जे जीवन जगतो, पाहतो, अनुभवतो, मी तेच लिहितो. मला पंख कल्पनेला पंख लावून भरारी मारता येत नाही. म्हणजे साहित्यात अण्णाभाऊ साठेंनी पहिल्यांदा सांगलं की आपण काय लिहावं. म्हणजे अण्णाभाऊ साठे यांच्या तुम्ही कादंबरीतून पहा, समाजाचा व्यापक पट आलेला आहे. आता मला तर खूप आता या ठिकाणी कमी वेळ आहे, क्रिकेटच्या भाषेत बोलायचं म्हटलं तर सगळे बॅटिंग करून गेले, थोडेफार ओव्हर मला या ठिकाणी मिळाले, त्याच्यामध्ये मी आपलं व्यक्त होतो. तर अण्णाभाऊ साठे यांनी कादंबरीतून फक्त समाजाचा व्यापक पट मांडण्याचा प्रयत्न केला. कथा या याच्यातून त्यांनी समाजातील अगदी सूक्ष्म बदल लिहिले. लोकनाट्यातून राजकारणी सत्ताधारी वर्गाचा विरोध त्यांनी यातून प्रकट केलेला आहे. पोवाड्यामधून त्यांनी संघर्ष, वर्गकलह मांडण्याचा प्रयत्न केला. मी सांगलं की अण्णाभाऊ साठे यांनी काय लिहिलं आहे. अण्णाभाऊंनी सांगलं की मी समाजासाठी, समाजाच्या परिवर्तनासाठी आणि सामाजिक बांधिलकी म्हणून मी लिहितो. जनतेची कदर करतो त्याचीच जनता कदर करत असते. ही प्रथम मी शिकलो आणि नंतर मी लेखन करत गेलो. म्हणजे साहित्यिकाचं जे काय असतं ते अण्णाभाऊने सांगलं की आपण पहिल्यांदा काय लिहिलं पाहिजे हे आधी ठरवून लिहिलं पाहिजे. म्हणून ते सांगतात की माझा माझ्या देशावर, या जनतेवर, तिच्या संघर्षावर माझा आढळ विश्वास आहे. म्हणून साहित्य क्षेत्रातील अतिशय डेरिंगबाज किंवा मी त्याला आपण म्हणतो धैर्यशील असा साहित्यिक अण्णाभाऊ साठे होते. आणि मी सांगतो की अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्यातील सर्व जर आपण पात्रे पाहिले तर सगळे अवतीभोवतीचे माणसं होती. जे त्यांनी सांगितलं की मी जे जीवन पाहिलं, अनुभवलं हेच मी लिहिलेलं आहे. म्हणून कुठल्याही त्यांच्या साहित्यामध्ये आपण पाहतो की विविध जाती धर्माची पात्र येतात, दडपलेल्या वर्गाची तिथं पात्र येतात, भटक्या जाती जमातीची. आणि सगळ्यात महत्वाचं आहे की मराठी साहित्यामध्ये अण्णाभाऊ साठे यांनी पहिल्यांदाच स्त्रियांना केंद्रबिंदू मानून साहित्य लिहिलं आहे. म्हणून मराठीमध्ये गरिबी असेल, शोषण असेल, आर्थिक विषमता असेल, यानंतर स्त्रियांची अगतिकता असेल, झोपडपट्टीतील माणसाचं जीवन काय असतं, कामगाराचे प्रश्न काय असतात, त्यांचं शोषण काय असतं, हे अत्यंत प्रभावीपणे लिहिलेलं आहे. मी तुम्हाला सांगतो की अण्णाभाऊ साठेच्या एकंदरीत साहित्यामध्ये सगळ्यात मोठा विषय जो आला असेल तर ते स्त्री जीवन आलेला आहे आणि तो अधिकपणे प्रतिबिंबित झाले तर आपल्याला दिसून येतो. म्हणून अण्णाभाऊ साठे यांनी पहिल्यांदा दलित स्त्रियांना आपल्या कादंबरीचा मध्यवर्ती घटक म्हणून त्यांनी लिहिलेले आहे. म्हणून अण्णाभाऊ साठे हे स्त्रियांना एक मेन पात्र म्हणून कादंबरी स्थान देणारे पहिले जागतिक पातळीवरचे कादंबरीकार ठरतात. म्हणून स्त्रीवादाचा पुरस्कार त्यांनी पहिले आपल्या साहित्यातून केलाय. विद्रोही भूमिका करणाऱ्या स्त्रिया त्यांनी साकारल्या. बघा तुम्ही वारणेच्या खोऱ्यात असो, आवडी असेल, चंदन असेल, चित्रा असेल, वैजंता असेल, रत्ना असेल, अशा कादंबऱ्यात त्यांनी या स्त्रियांना पात्र दिले. म्हणून पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये भरडली जाणारी स्त्री ही अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्यातला विषय होती. खरं तर अन्यायाविरुद्ध पेटून उठते. म्हणून अशा पद्धतीनं तुम्हाला एक सांगायचं तर या अण्णाभाऊ साठेंच्या सगळ्या पात्रातील जी माणसं आपण पाहिले की सगळी माणसं जगण्यासाठी धडपणारी आहेत. तुम्ही त्यांचे उंच मनोऱ्यावर जाऊन काम करणारे कामगार असतील, पोलादाचा रस काढून काम करणारे असतील, दगडाच्या खाईत जाऊन सुरुंग लावून जगण्याचा म्हणजे मृत्यूच्या खाईमध्ये काम करणारे पात्र अण्णाभाऊ साठेंच्या साहित्यात आहेत. म्हणून जगण्याची रीत आणि मरण्याची रीत अण्णाभाऊंच्या साहित्यामध्ये पहिल्यांदा प्रकाशानं झालेली आहे. म्हणून त्यांच्या साहित्यातील सगळी पात्र ही शब्दाला पाळणारी आहेत, प्रामाणिक आहेत, कुठेही दगाबाज होणार नाही. तुम्हाला सांगतो की डोळे नावाची अण्णाभाऊ साठेंनी ही कथा लिहिली. या कथेतील शोभा नावाची जी स्त्री आहे ती अत्यंत देखणी होती. बघा अण्णाभाऊ साठे कसे लिहायची, ही तिचे डोळे इतके सुंदर असल्यामुळे कदाचित तिला तिचा नवरा नेहमी तिच्यावर संशय घ्यायचा. तिला वाटायचे की माझे डोळे एवढे चांगले आहेत आणि समाजात मला अशा पद्धतीने लोक पाहतात, नवराही माझ्याकडे डाऊट पाहतो, माझ्याकडे संशय घेतो, म्हणून तिची नेहमी अशी कुचंबना होत होती. आणि अशा पद्धतीने मला या सुंदर डोळ्याने जर मला असा त्रास होत असेल तर मी या जगातून आपण हे डोळे आपले नष्ट केले पाहिजेत. आणि ती स्त्री आपले डोळे फोडून घेतो. अशा पद्धतीने या स्त्रियांची होणारी कुचंबना या अण्णाभाऊ साठेंच्या साहित्यात येते. दुसरी एक तुम्हाला थोडक्यात मी सांगतो की प्रायश्चित नावाची अण्णाभाऊ साठेंची कथा आहे. या कथेमध्ये दारूच्या आहारी जाऊन सख्खे मेहुणे साडू एका खाणीत काम करत असतात आणि रात्रीच्या वेळेला नशेमध्ये त्यांचे अंथरुण बदलतात, भाऊच आपल्या बहिणीच्या शय्येवर जातात आणि नको ते कृत्य करतात आणि सकाळी त्यांना लक्षात येते की आपल्या हातून काहीतरी नको ते घडलेलं आहे आणि म्हणून हे प्रायश्चित म्हणून ते दोघे जण सगळं कुटुंब आपलं म्हणजे आत्महत्या करून म्हणजे या भारतीय संस्कृतीला त्यांनी बलिदान दिले. अशा पद्धतीचे पात्र अण्णाभाऊ साठेंच्या साहित्यामध्ये येतात. तुम्ही पहा, वारण्याच्या खोऱ्यात ही कादंबरी लिहिताना ही चलेजाव चळवळीच्या पार्श्वभूमीवर लिहिलेली आहे. तुम्हाला सांगतो त्या काळामध्ये नाना पाटील हे क्रांतिशीर नाना पाटलाचं प्रतिसरकार त्या काळात होतं आणि या पार्श्वभूमीवर त्यांनी ही कादंबरी लिहिली. अशा पद्धतीनं अण्णाभाऊ साठे यांची दुसरी महत्वाची कादंबरी आपण या ठिकाणी उल्लेख करतो की जी फकीरा असेल. अण्णाभाऊ साठेंच्या या फकारी फकीरा कादंबरीला यशोशिखरावर नेलेलं आहे आणि या कादंबरीला एकोणीसशे एकसष्ट साली दलित महाराष्ट्र साहित्याचा उत्कृष्ट वाङ्मयतीचा पुरस्कार सुद्धा मिळाला आहे. ही कथा एका मांग जातीतील शूर माणसाची कथा आहे. या कादंबरीत मानवतावादाची तत्वे आपल्याला दिसतात. दलितांच्या दुःखाचं दर्शन या ठिकाणी येतं, अन्यायाविरुद्ध बंड करणारे माणसं या ठिकाणी दिसतात. आणि खरं तर एक सांग गौरवाची बाब आहे की ही कादंबरी अण्णा अण्णाभाऊ साठे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या झुंजार लेखणीला अर्पण केली आहे. तर या कादंबरीमधला एक प्रसंग मी तुम्हाला सांगतो की बेडसगावचा जेव्हा खजिना लुटायला फकीरा जातो त्या ठिकाणी त्या एक स्त्री त्यांच्या पुढे पदर पसरते की तिला वाटते की बा आपल्या मुलीवर कदाचित हा फकीरा काय अन्याय अत्याचार करतो काय. पण पहा किती मानवतावादाचे मूल्य त्या याच्यामध्ये आहे त्या प्रसंगावर. ती सांगते की बाबा रे तू असं आमच्यावर काय आबरू लुटायचा प्रयत्न करू नको. फकीरा त्या स्त्रीला सांगतो की आई, कोणाची आबरू लुटून उपाशी माणसं जगत नसतात. हे असं एक, एक वाक्य तुम्ही पहा की त्यांनी सांगितलं की आम्ही आबरू लुटून उपाशी माणसं जगत नसतात, हे वाक्य त्यांनी तिथं बोललं. आणि खऱ्या अर्थाने स्त्रीचा मान ठेवणारे असे पात्र अण्णाभाऊ साठेंच्या कादंबरीमध्ये येतात. अशा पद्धतीनं चित्रा नावाची कादंबरी आपण पाहिल्यानंतर एका रूप सुंदर तरुणीची ती कथा आहे आणि ही कथा अण्णाभाऊंनी उगीच लिहिली नाही. जेव्हा अण्णाभाऊ साठे कोल्हापूर कराडच्या दरम्यान जाताना मामा आणि भाची हे दोघं अण्णाभाऊ साठेला त्या रस्त्यावर भेटले होते आणि ती कथा त्यांनी त्यांचं म्हणणं फक्त ऐकून घेतलं होतं की त्या मुलीवर काहीतरी अन्याय झालेला आहे, मामाने तरी तिच्यावर अन्याय केलाय आणि त्या मुलीला म्हणजे माणूस कसा माणुसकी विकतो याचे या कादंबरीतून अतिशय दाहक चित्रण आले. त्या चित्रा नावाची मुलगी इतकी सुंदर आहे आणि आपणाला मुंबईला तिला विकण्याचा प्रयत्न तिचा मामा इथं करत असतो आणि वेश्या व्यवसायामध्ये तिला लोटलं जातं आणि तीच चित्रा आपला या वेशापासून आपली मुक्ती तिथून मिळवती. अशा पद्धतीनं ही कादंबरी आपलं शील जपणारी चित्र आहे. अशा पद्धतीच्या सगळ्या कथा कादंबऱ्याचा अण्णाभाऊचा हा केंद्रबिंदू आहे. मराठी भाषिक प्रदेशांना एकत्र आणून एक संध त्या ठिकाणी महाराष्ट्र तयार करायचा होता. मुंबई, कोकण, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, खानदेश असेल किंवा मग आपल्या सीमावर्ती भागातले जे काही मराठी प्रदेश असतील त्यांना हा एकत्रित करून हा संयुक्त महाराष्ट्र चळवळ लढवायची होती. तर या संयुक्त महाराष्ट्र चळवळीत सुद्धा अण्णाभाऊ साठे यांचं मोलाचं योगदान होतं, त्यांचा सिंहाचा वाटा होता. आणि आजच्या या तुम्हा आम्हाला या नव्या पिढीला अण्णाभाऊ साठेंचा संयुक्त महाराष्ट्राचा हे लढा आपल्याला माहीत असावा हे अत्यंत गरजेचं आहे. तुम्हाला माहीत असेल की लाल बावटा कला पथकाच्या माध्यमातून शाहीर अमर शेख असतील, दना गवणकर असतील यांच्या मदतीने अण्णाभाऊ साठेने रणशिंग फुंकलं. अण्णाभाऊ साठेंना काही काळ भूमिगत राहावं लागलं, त्यांच्यावर पकड वॉरंट आलं आणि अशा पद्धतीनं खऱ्या अर्थानं अण्णाभाऊ साठेंनी आपल्या पोवाडे, गाणी आणि लोकनाट्याच्या माध्यमातून गावागावात जाऊन ही संयुक्त महाराष्ट्र चळवळ पेटवण्याचं काम केलं आणि खऱ्या अर्थानं या संयुक्त महाराष्ट्र चळवळीचे प्रसार माध्यम म्हणून अण्णाभाऊ साठेकडे पाहिलं जातं. आणि त्या काळात त्यांची ही शाहिरी एक त्या चळवळीला बळ मिळालं आणि अशा पद्धतीनं या संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या लढ्याचे नेतृत्व अण्णाभाऊ साठेंनी केलं. मला तर म्हणा वाटतं की संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या लढ्याचे शिल्पकार म्हणून अण्णाभाऊ साठे यांचं नाव आपल्याला घ्यावं लागेल. अशा पद्धतीने तुम्ही पहा, माझी मैना असेल, महाराष्ट्राची परंपरा असेल, अशा पद्धतीचे त्यांनी त्या काळात कवने लिहिले आणि हा इतिहास तुम्हाला माहीत असावा आणि अण्णाभाऊ साठेचं संयुक्त चळवळीतलं काय योगदान आहे याचीही आपल्याला जाण असावी, ही एक महत्वाचा विषय आहे.